श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण चव्वेचाळीसावे, श्री हनुमंतांचा दिव्य प्रसाद. हे प्रकरण आपण दोन भागात ऐकणार आहोत. भाग पहिला. महापुरुषांच्या मानवी लीला ब्रह्मादिकांनाही आकलन होत नाहीत, तर आपल्यासारख्यांना कशा कळतील? अहो, हे संत हर्षविषादाच्या बाहेर गेलेले असतात. अशा संतांना कसले सुख आणि कसले दुःख. परंतु ही संत मंडळी सामान्य लोकांमध्ये राहताना त्यांच्यासारखेच बाहेरून व्यवहार करतात. अहो, नाटक हे नाटकच असते, ते काही खरे असते का? अगदी असेच संत मंडळी मानवी देह धारण केल्यानंतर मानवाप्रमाणेच आपले बाह्य वर्तन ठेवतात आणि आतून मात्र पूर्ण ब्रह्मनिष्ठ असतात. म्हणूनच समजदार भक्तांनो, संतांची बाह्य आचरण पाहून आपल्या डोक्यात माती कालवून घेऊ नका. संत किती उपाधीत अडकलेले आहेत हे पाहू नका. ते विकारी आहेत की निर्विकारी आहेत हे पाहू नका. तुमचे स्वतःचे अंतःकरण विकाररहित झाले म्हणजे संत कसे आहेत हे तुम्हाला आपोआपच कळून येईल. इकडे आमची स्वारी आनंदसागरांच्या दिव्य चरित्र अवलोकनात गुंग झाली होती. नंतर आमची स्वारी त्या गुंगीतून खाली आली. त्यानंतर कमंडलूतले नर्मदा जल यथेच्छ प्यालो आणि झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून नर्मदेवर स्नान संध्या केली आणि पुढचा मार्ग आक्रमण करण्यास सुरुवात केली. येथून दोन किलोमीटरच्या आसपास नर्मदाकाठी सुंदरदास त्यागींचा एक सुंदर आश्रम आहे. या भागाला डेहरिया तपोवन असे म्हणतात. त्यावेळी सुंदरदास त्यागी महाराज येथे राहत असून त्यांचे वय जवळजवळ एकशे चाळीस वर्षांचे होते. त्यांच्या शिष्यांनीच ही माहिती दिली होती. त्यांच्या शिष्यमंडळींची श्रद्धा गुरुप्रती अनन्य होती. वडाच्या झाडाखाली दक्षिणाभि दक्षिणाभिमुख हनुमंताचे दर्शन घेऊन आमची स्वारी सुंदरदास त्यागींच्या दर्शनास त्यांच्या कक्षामध्ये गेली. तेव्हा ही मूर्ती देवासाठी आरतीकरिता कापसाच्या फुलवाती तयार करीत होती. त्या तेजस्वी मूर्तीकडे पाहून आमच्या स्वारीने त्या स्वारीला नमस्कार केला. तेव्हा त्यांनी मजकडे पाहून जय सियाराम असे म्हणून त्यांनी हातांची नमस नमस्कार मुद्रा केली आणि ते म्हणाले, महात्माजी, भोजन प्रसादी करने का हो तो रुक जाइए. नंतर मी त्यांना सांगितले, हमको आगे जाना है, बा बारह बजे तक हम बहुत आगे निकल जाएंगे. यहाँ से हमको बड़वाह को नागेश कुंड कुंड भी जाना है. हे ऐकून ते म्हणाले, अच्छी बात है, लींबू और शक्कर साथ ले जाइए, रास्ते में शरबत बना के पीजिए. असे म्हणून त्या महात्माजींनी पाच सहा लिंबू आणि चार मोठी साखर दिली. नंतर जवळच अर्ध्या किलोमीटरवर असलेल्या चारुकेश्वर शिवमंदिरात गेलो. नर्मदेच्या पहिल्या प्रदक्षिणेत येथे फक्त एक विशाल वडाचे झाड आणि चारुकेश्वराचे मंदिर या व्यतिरिक्त काहीच नव्हते. परंतु आता वर्तमान स्थितीत या जागेचा संपूर्णपणे कायापालट झाला आहे. मंदिर आणि वडाचे झाड तसेच असून आजूबाजूला भक्तनिवास, गोशाळा, शेतीवाडी, फुलांचा बगीचा झाला आहे. अहो, संत मंडळी ज्या ठिकाणी येऊन राहतात त्या ठिकाणी सर्व ऐश्वर आपोआपच चालून येते. या ठिकाणी महाराष्ट्रातून दगडू महाराज नावाचे एक संत येऊन राहिले होते. संत अत्यंत नम्र असून तपस्वी होते. वंदन भक्ती कशी करावी हे या दगडू महाराजांकडून शिकावे. अहो, या साधूच्या पुण्यप्रतापाने हे ठिकाण गोकुळासारखे शोभून दिसते. येथे हरे राम हरे कृष्णाची धून चोवीस तास बारा महिने सतत चालू आहे. हे दगडू महाराज बंजारी समाजाचे असून यांचे आचरण भगवंतांच्या भक्तीने ओथंबलेले होते. यांचे दर्शन आम्हाला झाले होते. अहो, या नर्मदा काठी अनेक विभूती होऊन गेल्या. नर्मदा प्रदक्षिणेत स्थूलातल्या तसेच सूक्ष्मातल्या अनेक विभूतींची दर्शने होतात. चारुकेश्वराचे दर्शन घेऊन आमची स्वारी पुढे बडवाहाला येऊन नागेश कुंडाजवळ उपस्थित झाली. नागेश कुंडाचे तसेच नागेश्वराचे दुरूनच दर्शन घेतले, कारण परिक्रमावासी पाण्याच्या मध्यभागी असलेल्या टापूत जात नाहीत, म्हणून नागेश्वराचे दुरूनच दर्शन घ्यावे लागते. नंतर आमची स्वारी चोरल नदी ओलांडून रुपाबेडीला आली. तेथून जवळच डोलारी बाबांची एक छोटीशी कुटी लागते. आता वर्तमानामध्ये या जागेचा कायापालट झालेला असून भक्तनिवासही झालेला आहे. येथील डोलारी बाबा त्यावेळी बाहेरच एका विणलेल्या बाजेवर बसून नर्मदा मैयाकडे पाहत पाहत ट्रान्झिस्टरवरची भक्ती भजने ऐकत होते. मला पाहून त्यांनी विचारले, बाबाजी चाय पियोगे? तेव्हा मी त्यांना सांगितले, हमारे राम दूध पीते हैं. त्याबरोबर ते स्वतः कुटीत गेले आणि एक भला मोठा स्टीलचा ग्लास भरून दूध आणून दिले. ते दूध पावडरचे असून फारच स्वादिष्ट होते.
अहो, महात्म्यांच्या हातचे दूध स्वादिष्टच असते. असो, आमची स्वारी ते दूध पिऊन तृप्त झाली आणि तृप्तीचा डेकर देऊ डेकर देऊन पुढचा मार्ग आक्रमू लागली. येथून पुढचा नर्मदा किनारा जंगलाने व्याप्त झाला असून मार्ग ओबडधोबड असून परिसर फारच सुंदर आहे. कोटेश्वर, कोटावा, मोद्री या ठिकाणांना भेट देऊन आमची स्वारी चोवीस अवताराला येऊन पोहोचली. नर्मदा काठी सोमनाथ मंदिरात रात्री मुक्काम ठेवला. हे सोमनाथ मंदिर पुरातन असून येथून नर्मदा मैयाचे दर्शन सुंदर होत असते. अनेक संत मंडळी या मंदिरात मुक्कामास येत असतात. मंदिराच्या थोड्याच अंतरावर शेतकरी लोकांची वस्ती आहे. चोवीस अवताराचे मंदिर आणि हे सोमनाथाचे मंदिर पथी या गावात असून प्रसिद्ध आहे. गावात भिक्षेला गेलो असता सातूचे पीठ एकाच घरी जवळजवळ अर्धा किलो मिळाले. ते पाहून आमच्या स्वारीचे अर्धे पोट भरले. ते पीठ नर्मदेच्या पाण्यात कालवून यथेच्छ प्या खाल्ले आणि आमचा अंतरात्मा खुश झाला. नंतर श्रींची आणि नर्मदेची आरती करून थोड्या वेळ श्रींचे चिंतन करून झोपी गेलो. त्या रात्री आमच्या स्वारीला फारच सुंदर स्वप्न पडले. ते असे: आमची स्वारी एका घनदाट जंगलातून नर्मदेच्या किनाऱ्याने जात होती. जाता जाता कानावर श्रीराम जयराम जय जयराम असा स्पष्ट ध्वनी ऐकू येऊ लागला. स्वप्नातला तो दिव्यध्वनी ऐकून आमची स्वारी कावरी बावरी होऊन इकडे तिकडे पाहू लागली, परंतु आजूबाजूला कोणीच दृष्टीस पडले नाही. आवाज अतिशय गोड असल्यामुळे आमची स्वारी विचार करू लागली की हा आवाज कोणाचा बरे असावा, कारण या रामधुनीचा आवाज अत्यंत गोड आणि प्रासादिक असा वाटत होता. आजूबाजूच्या सर्व वृक्षांना प्रदक्षिणा घालून पाहिले, परंतु कोणीच व्यक्ती आढळली नाही. शेवटी निराश होऊन एका दगडाच्या शिळेवर बसलो. एवढ्यात खडावांचा खट खट असा आवाज ऐकू आला. म्हणून मी डाव्या हाताकडे पाहिले तर काय, साक्षात माझ्या प्राणप्रिय श्रींची स्वारी मोठ्या ऐटीत त्या जंगलातल्या पाऊलवाटेने मजकडे येताना दिसली. श्रींची स्वारी केवळ एका लंगोटीवर असून एका हातात स्मरणी व दुसऱ्या हातात कुबडी अशी ती दिव्य स्वारी पाहताच माझ्या अंगावर शहारे येऊन डोळ्यातून आनंदाश्रूंच्या धारा वाहू लागल्या. श्रींना पाहताच आमची स्वारी त्या शिलेवर ताडकन उठली शिलेवरून ताडकन उठली आणि श्रींकडे धावली. श्रींच्या जवळ पोचताच त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून समोर उभा राहिलो. तेव्हा श्रींची स्वारी मजकडे पाहून अत्यंत गोड हसली आणि म्हणाली, बाळ, तो रामनामाचा गोड आवाज कोठून येत होता तो मी तुला दाखवतो, चल. असे म्हणून श्रींनी अक्षरशः मला लहान मुलासारखे आपल्या कडेवर घेतले आणि आपल्या हातातली कुबडी माझ्या हातात दिली आणि म्हणाले, बाळ, ही कुबडी हातामध्ये घट्ट पकडून ठेव.
असे म्हणून त्यांनी मला जवळजवळ एक फरलांगभर दाट जंगलात घेऊन गेले आणि त्यांनी मला कडेवरून खाली ठेवले. नंतर एका भल्या मोठ्या वडाच्या झाडाखाली घेऊन गेले आणि वर त्या झाडाकडे नजर टाकून म्हणाले, बाळ, इकडे वर बघ, तो साधू या जंगलात राहून अखंड नामस्मरण करीत असतो. याचेच नाव आनंदसागर असून हा माझा प्राण आहे. हे श्रींचे बोलणे ऐकताच आनंदसागरांनी त्या उंच झाडावरून श्रींच्या समोर उडी ठोकली आणि आनंदसागरांनी महाराज असे म्हणून अत्यंत प्रेमाने श्रींना साष्टांग नमस्कार घातला. नंतर श्रींनी आनंदसागरांना आलिंगन दिले आणि आमच्या स्वारीला इकडे एकदम जाग आली. तर काय आश्चर्य, स्वप्नातला तोच ध्वनी श्रीराम जय राम जय जय राम असा ऐकू येऊ लागला. मी इकडे तिकडे उठून पाहिले तर खरोखरच एक साधू त्या सोमनाथाच्या मंदिरात गाभाऱ्यात बसून श्रीराम जय राम जय जय राम म्हणत होते. मला खूपच आनंद झाला आणि तसाच थेट गाभाऱ्यात त्या साधूजवळ गेलो तर साक्षात आनंदसागर महाराजांची ती दिव्य स्वारी बसलेली असून ती स्वारी त्या स्वप्नात पाहिल्याप्रमाणे हुबेहूब होती. मी लगेच त्या दिव्य स्वारीला श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय असे म्हणून साष्टांग नमस्कार घातला. त्याबरोबर ती स्वारी एकदम अदृश्य झाली. ज्या ठिकाणी ती दिव्य स्वारी बसली होती त्या ठिकाणी एक शेर फुटाणे आणि एक गुळाचा मोठा खडा दिसला. त्या गुळ फुटाण्याकडे आमची स्वारी आश्चर्याने पाहतच राहिली. एवढ्यात कानावर आवाज आला, बाळ, विचार काय करतोस? हनुमंताचा तो प्रसाद आहे, खाऊन घे. श्रींची दिव्यवाणी ऐकून माझे अंतःकरण प्रेमाने भरून आले आणि आमच्या स्वारीने त्या दिव्य प्रसादावर झडप घातली. स्नान संध्या न करताच तो दिव्य प्रसाद ग्रहण केला. त्यावेळी पहाटेचे चार वाजले असावेत. शेजारच्या वस्तीतून कोंबड्यांचे ओरडण्याचे आवाज येत होते, तसेच दळताना जात्यांचे आवाजही येत होते. त्या दिव्य प्रसादाची गोडी वर्णन करणे हे माझ्या शक्तीच्या बाहेरचे असल्याने वर्णन करण्याच्या भानगडीत पडत नाही. अहो, दिव्य अनुभव वर्णन करण्यापेक्षा प्रत्यक्ष अनुभवण्यामध्ये फार आनंद असतो. तो दिव्य प्रसाद ग्रहण केल्यानंतर तोंडामध्ये विशेष प्रकारची गोडी अशी लाळ झिरपू लागली. त्या प्रसादानंतर अन्य काही खाण्याची इच्छाच नाहीशी झाली. अधूनमधून नर्मदा जलप्राशन करीत असे. असे जवळजवळ दहा बारा दिवस झाले. झोपेत असतानाही तो गोड लाळ आप ती गोड लाळ आपोआप तोंडातून गळत असे. चालता चालता तोंडात बरीच लाळ गोळा झाली की मी तिला घट्ट करीत असे.
ती गोड असून तिचा स्वाद दिव्य होता. अशा दिव्य अवस्थेत आमची स्वारी नर्मदा माऊलीच्या किनाऱ्याने वाटचाल करीत होती. त्या स्वादाबद्दल मला फारच कौतुक आणि आश्चर्य वाटत होते. एका रात्री तर फारच आश्चर्याची घटना घडली. आमची स्वारी त्यावेळी सीतावनमध्ये जाण्याच्या उद्देशाने रामपुरा येथे राम मंदिरात पोहोचली. हा रामपुरा नर्मदा काठीच असून येथील सृष्टी सौंदर्य फारच सुंदर आहे. येथे जवळजवळ जंगलच जंगल आहे. रामपुरातल्या श्रीराम प्रभूंचे दर्शन घेऊन समोरच असलेल्या वडाच्या झाडाखाली मुक्काम ठोकला. जवळच हनुमंताची मूर्ती झोपडीमध्येच विराजमान होती. समोरच नर्मदा मैया थोड्या अंतराच्या फरकाने वाहत असल्या असताना दिसते. श्रीराम प्रभूंच्या पुजाऱ्याने भोजन प्रसादाबद्दल विचारले असता आमच्या स्वारीने हमको भूक नाही आहे असे सांगितले. नंतर त्या प्र पुजाऱ्याने श्रीराम मंदिराच्या परिसराचा मुख्य दरवाजा आतून लावून घेतला आणि नंतर आमची स्वारी त्या दिव्य वृक्षाखाली झोपी गेली. तासभराने मासे पकडणारी पाच सहा मंडळी तेथे आली. त्यांनी मला, ए बाबाजी, यहाँ मत सोना, हनुमान जी के मंदिर में सो जाओ, असे जोरात ओरडून त्यांनी मला सांगितले. मी त्यांना विचारले, यहाँ सोने में कौन सी दिक्कत है? तेव्हा ते म्हणाले, रात को यहाँ जंगली जानवर आते हैं. हे ऐकून आमच्या स्वारीने हनुमंताच्या झोपडीत आसन लावले आणि हनुमंताकडे पाहून म्हणालो, अच्छी बात है, एक से दो भले, असे म्हणून हनुमंताला साष्टांग नमस्कार घातला आणि झोपी गेलो. तो दिव्य प्रसाद ग्रहण केल्यापासून झोपेत खूप लाळ जात असे. आजही झोपेत लाळ जातच होती. ती लाळ पुसण्यासाठी एक वस्त्र घेऊन झोपत असे. रात्रीचे दोन वाजून गेले असावेत. त्यावेळी मला एकाएकी जाग आली. तर काय आश्चर्य, तोंडाची लाळ पुसण्यासाठी डोक्याजवळचे वस्त्र घेण्यासाठी सवयीप्रमाणे माझा हात वस्त्राकडे गेला तर काय, वस्त्र हाताला न लागता थंडगार आणि गुबगुबीत नागमहाशयांचे अंग लागले. हाताला तो स्पर्श होताच वास्तविक परिस्थितीचा अंदाज आला आणि आमची स्वारी उठून बसली. मारुतीजवळ एक तेलाची पंती मंद प्रकाश देत होती. तिच्या उजेडात ते नागमहाशय स्पष्ट दिसत होते. ही स्वारी नऊ दहा फुटाची लांबलचक असून माझ्या तोंडातून पडलेली लाळ चाटत होती. जिभेचा लुप लुप आवाज त्या शांत वातावरणात स्पष्ट ऐकू येत होता. हे दृश्य पाहून आमच्या स्वारीने श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय असे म्हणून त्या नागराजाला दंडवत केला. त्याबरोबर एक महान आश्चर्यच झाले. ती दिव्य नागाची स्वारी सळसळ करत अगदी मजजवळ आली आणि तिने आपला दिव्य फणा माझ्या दोन्ही पायावर क्रमवार ठेवून अगदी सज्जनाप्रमाणे नमस्कार करून ती स्वारी त्या झोपडीच्या फटीतून निघून गेली. अजून रात्र संपायला बराच वेळ होता, म्हणून आमची स्वारी पुन्हा मारुतीला साष्टांग नमस्कार करून अंथरुणावर कलंडली.
अंथरुणावर पडल्याबरोबर झोप लागली नाही. त्या दिव्य नागाची मूर्ती लाळ चाटत असलेल्या मुद्रेत एकसारखी डोळ्यासमोर येऊ लागली. सवयीप्रमाणे श्रींच्या कृपेने आमच्या मनोराज्याची स्वारी नागामध्ये मग्न होतीच. नंतर केव्हा निद्रेच्या अधीन झालो हे माझे मलाच कळले नाही. मनुष्य केव्हा जागा होतो आणि केव्हा झोपेच्या अधीन होतो हे कळणे मानवाला शक्य नाही, कारण ही एक भगवंताची दिव्य मायाशक्ती आहे. भगवंताच्या कृपेने झोपलेला मनुष्य जागा होत असतो आणि त्यांच्याच मायावी शक्तीने प्राणाला प्राण्याला झोप लागते. स्वप्नसृष्टी ही देखील त्याच्याच मायेचा खेळ आहे. स्वप्नसृष्टी देखील भगवंतानेच निर्माण केलेली असल्याने त्या स्वप्नसृष्टीला देखील मानवी जीवनात एक विशेष महत्त्व आहे. अहो, या स्वप्नसृष्टीनेच अनेक साधकांना अनेक गुह्ये उकलून दाखवलेली आहेत. संत तुकोबांना अनुग्रह स्वप्नातच झालेला होता. गोंदवल्याच्या पांडुरंगाच्या मूर्ती स्वप्नदृष्टांतानुसार प्राप्त झालेल्या आहेत. स्वप्नदृष्टांतानेच ब्रह्मानंद महाराजांना माझ्या प्राणप्रिय श्रींची प्राप्ती झाली. अहो, अनेक भक्तांना स्वप्नातूनच सद्गुरूंचे मार्गदर्शनही झाले आहे. असो, स्वप्नसृष्टीला कधीही कमी लेखू नये. ज्याची जशी भावना असते तशीच त्याला फलीभूत होत असते. आमच्या स्वारीला ती नागराजाची स्वारी निघून गेल्यावर काही वेळाने झोप लागली आणि अगदी सकाळी उठण्यापूर्वी एक दिव्य स्वप्न पडले. स्वप्नामध्ये आमची स्वारी या झोपडीतल्या मारुतीला भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती हे समर्थांचे दिव्य स्तोत्र म्हणत प्रदक्षिणा घालत होती. स्तोत्र संपूर्ण म्हणून झाल्यावर मारुतीला साष्टांग नमस्कार केला आणि हात जोडून समोर उभा राहिलो. तेव्हा ती प्रत्यक्ष पाहिलेली नागाची स्वारी पुन्हा तेथे मारुतीच्या चरणाजवळ प्रगट झाली आणि आपला भला मोठा फणा काढून माझ्याशी बोलू लागली. हे श्रींच्या परमशिष्या, तुझ्या तोंडातली ती दिव्य लाळ चाटून माझा उद्धार झाला आहे. हा माझा देह तुला नर्मदा काठी मिळेल, तर हे दयावंता, कृपा करून ते दे तो देह नर्मदेत सोडून दे. त्या नागाची दिव्य मनुष्यवाणी ऐकून ऐकून होताच आमच्या स्वारीला जाग आली. यावेळी पहाटेचे साडेपाच वाजले असावेत. बाहेर चांगले दिसू लागल्यावर मोठ्या उत्सुकतेने आमची स्वारी लगबगीने नर्मदेवर गेली. तर काय आश्चर्य, स्वप्नातली ती दिव्य नागाची स्वारी मृतवत नर्मदेच्या पाण्याजवळच किनाऱ्यावर पडलेली दिसली. मी लगेच त्या दिव्य नागाच्या देहाला साष्टांग नमस्कार घातला आणि त्याला माझ्या गळ्यात हारासारखा घातला आणि थोडा वेळ तेथेच मांडी घालून जवळजवळ पंधरा वीस मिनिटे श्रीराम जय राम जय जय राम असा वैखरी वाणीने मंत्रघोष केला आणि नंतर गुडघ्या इतक्या पाण्यात जाऊन त्या नागाच्या दिव्य देहाला नर्मदे हर असे म्हणून नर्मदेच्या जलरूपी कुशीत सोडून दिले. याप्रमाणे करून झाल्यावर स्नान संध्या करून घेतली आणि पुढच्या प्रवासास सुरुवात केली. आज आपण इथेच थांबू. हरिओम तत्सत. श्रीराम.